देऊ भांडे तुला.
आमची तर वडापावची पार्टी चालू आहे बघा आज. सोना आष्टीला गेली होती बस रिझर्वेशन करायला. झालं सोना रिझर्वेशन?
हो झालं.
किती वाजताची बस आहे ग?
तीन.
तीन वाजताची आहे. बरं आहे, आपल्याला आवरायला वेळ तरी भेटेल.
तरी तुझ्या तोंडाला पाणी नाही सुटलं आज.
<laughs> मला उपवास आहे, मला मी रोज खाते. उपवास असल्या नाही पाणी सुटून द्यायचं. हे बघा, ही माझी तीन नंबरची बहीण आहे. आम्ही आलोय म्हणून भेटायला आलेली ती.
काय केलं नाही बुवा.
बोलू नका मध्ये.
बाप <clears throat> आमचे पप्पा वडापाव खात नसतेत, पण आज सगळ्यांनी आग्रह केला त्याच्यामुळं खायला लागलेले आहेत ते. सकाळी एकदा जेवले ना डायरेक्ट संध्याकाळी जेवण करतात.
चुटकी मिरची खाणार आहे.
आज आज सगळे म्हणले बाबा हे पण म्हणले नातू त्यांचे, बाबा तुम्ही पण खा तुम्ही पण खा म्हणून खायला बसले बाबा.
चुटकी धर. चुटकी. माझं तोंड आलेलं आहे तर मी खाते.
नाही वडापाव फेवरेट आहे सगळ्यांचा, त्याच्यामुळं सगळेच खाते ते. फक्त बाबा सोडून ना. आई खात असते आमची, दुपारची जेवण करत असते, त्याच्यामुळे तिचं काही नाही. पण बाबा आमचे एकच टाइम जेवण करते, सकाळी संध्याकाळी, मध्ये दुपारी काय जेवण करत नाहीत.
तोंड
जिजा
गेलं.
जिजाला काय होतंय, तिखट लागतंय वडापाव? हम्म जिजाला पण वडापाव खूप आवडते. उत्कर्ष कुठे गेला? उत्कर्षला पण, उत्कर्ष दोन वडापाव खाईन, तीन वडापाव खाईन, रेकॉर्ड ब्रेक वडापाव खाईन उत्कर्ष, है ना?
किती वाजता चालू आहे?
तिसरं तिसरं.
तुझा रे. साईडवरचं उचल.
टेन्शन कमी करा.
साईडवरचं उचल.
राम रामुल्याचा कितवा दुसरा ना?
हम्म.
प्रथमेशचा
पहिला.
पहिलाच चाललाय ते पण संपला नाही.
ओय थोडं पाहू दे ना.
तोंड तोंड आलेलं आहे सगळ्यांचं, कशामुळं तेलकट ते खाण्यामुळं. ओंकारचं पण तोंड आलेलं आहे, ओंकारचा पण पहिलाच वडापाव चालू आहे, है ना ओंकार? नाही तर वडापाव खायला सगळे पक्के आहेत बरं का. आज हुस हुस करून खाते ते सगळे. मला पण वडापाव भरपूर आवडतो बरं का, पण आज माझा गुरुवार असल्यामुळं मी काय वडापावकडे लक्ष दिलेलं नाही, त्यांचं ते खाते ते. मला आमची पूजा म्हणलेली, ताई तुझ्या डो तू आज तोंडाला पाणी येत नाही का, आज मला उपवास असल्यामुळं. पण मी आज त्यांच्या वडापावकडे लक्षच नाही दिलेलं. मी म्हणलं आपल्याला उपवास आहे, आपण नकोच ते वडापाव खायला, खायला म्हणजे बघायला नको आणि त्यांच्याकडे जायला पण नको.
अरे रे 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 तोंडात
आज सगळे खाते ते. मला पण आवडतो वडापाव.
काय काय वाटला पोरगी नको मला नाही खायचं.
आता तू दिलं ना.
नाही, याच्यात एक वडा आहे, एक पाव आहे. असू दे, जाऊ दे. खाल्ला नाही मला.
खाऊन घ्या सगळे, ठेवू नका आता.
ठेवून दे, कट कर.
फिनिश.
ओंकार रा- रामल्या ब्लाऊज, आईचं ब्लाऊज होतं ना.
मिरच्या पण वडापाव तिखट आहे आणि तुम्ही मिरच्या पण खाताय का त्यासोबत? तोंड पण आलेलं आहे सगळे हुस हं?
त्यांचे तोंड नाही आले, ते मिरच्या खाते.
सगळे सगळे हुसहुस करायला लागले.
माझं नाही तोंड आलेलं ताई. तू माझं नाही तोंड आलं, मी मिरच्या खाल्ल्या तीन.
माझ्या तोंड आलंय, मी नाही खाणार मिरच्या.
तू दणको आपल्या प्रभाव.
पूजाला तर तिखट आवडत नव्हतं, पण आता आता खायला लागली ती तिखट. नाही तर ती नुसती मिठाची भाजी असली तरी चालन असं होतं तिचं. सवय बदलती लग्न झाल्यावर.
तिखट लागत आहे तर काय कांदा खाती बाळ. मला वाटतं इशू ना नाटकं करती बरं का. पाणी.
चला, आमची वडापावची पार्टी कशी वाटली तुम्हाला सांगा, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आले का नाही? यायला लागले ना. इकडे बघ ना, कोणाच्या.